भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी देशातून लाखो अनुयायी चैत्यभूमीवरती येत असतात. त्यांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेऊन संबंधित सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिले. दरम्यान महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर रोजी मुंबईत स्थानिक सुट्टी जाहीर करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी येथे होणाऱ्या अनुयायांसाठी करावयाच्या सोयीसुविधांचा आढावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे घेतला. या बैठकीस माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. मुख्य सचिव सुजाता सौनिक, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सहाय्यक विकास खारगे, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, प्रधान सचिव ब्रिजेश सिंह, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर के गोविंदराज, गृह विभागाचे प्रधान सचिव अनुपकुमार सिंग, सामाजिक न्याय विभागाचे सचिव विजय वाघमारे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव संजय दशपुते, कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, मुंबई शहर जिल्हाधिकारी संजय यादव यांच्यासह संबंधित विविध यंत्रणांचे अधिकारी येथे उपस्थित होते.